नमस्कार, Tech marathi raghu YouTube चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. आजपासून शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती खरीप 2022चा पीक विमा जमा होण्यास सुरुवात झालेली आहे. हेक्टरी शेतकऱ्यांना किती मिळाला आहे ते मॅसेजसुद्धा तुम्हाला या व्हिडिओच्या मार्फत पाहता येणार आहे. तर पुढे आपण सविस्तर पाहूया. 2006 कोटी रुपयाचा विमा भरपाई वाटप. खरीप सन 2022च्या हंगामात झालेल्या नुकसानापोटी आपल्या सततच्या पाठपुराव्यानंतर भारतीय कृषी विमा कंपनीनं 232 कोटी रुपयाचे वाटप सुरू केले आहे. आज सकाळपर्यंत यातील 206 कोटी रुपये शेतकऱ्यांच्या खात्यावरती जमा झाले आहे. आता उर्वरित 26 कोटी रुपयेसुद्धा या ठिकाणी शेतकऱ्यांच्या खात्यावरती जमा होत आहे. या ठिकाणी लाईव्ह आपण स्क्रीनवरती पाहू शकता, शेतकऱ्यांना आज खरीप पीक विमा 2022चे पीक विमा जमा झाल्याचे मॅसेज आलेले आहेत. या ठिकाणी आपण स्क्रीनद्वारे पाहू शकता. तर या ठिकाणी आपण पाहू शकता, 30/1/2024 म्हणजे आज 2022चा पीक विमा 29,257 रुपये शेतकऱ्यांच्या थेट खात्यावरती जमा झालेला आहे. या ठिकाणी आपण हा मॅसेज लाईव्ह पाहू शकता, 29,257 रुपये. पुढे आणखीन शेतकऱ्यांच्या खात्यावरती पैसे आल्याचे मॅसेज आपण पाहणार आहोत. तर या ठिकाणी स्क्रीनवरती आपण पाहू शकता, 30/1/2024 18,999 रुपये थेट शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती जमा करण्यात आलेले आहे. याच्यामुळे उस्मानाबाद, धाराशिव जिल्ह्यातील शेतकऱ्यांना आनंदाची आणि मोठा दिलासासुद्धा मिळालेला आहे. तर या ठिकाणी आपण पाहू शकता, 14,889 रुपये थेट शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती जमा झालेले आहे. तर अशा प्रकारे आता शेतकऱ्यांच्या खात्यात पीक विमा जमा होण्यास सुरुवात झालेली आहे. अशा प्रकारच्या महत्त्वपूर्ण अपडेट जाणून घेण्यासाठी आता चॅनलला शेअर व सबस्क्राईब करा.